कोल्हापूर शहरातील मोकाट व भटक्या कुत्र्याने चावा घेतल्यामुळे सृष्टी सुनील शिंदे या एकवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यूस जबाबदार कोल्हापूर महापालिकेचा भ्रष्ट अधिकारी डॉक्टर विजय पाटील, पशुवैद्यकीय अधिकारी, हा जनावराचा डॉक्टर आहे. ह्याला ह्याच्या हलगर्जीपणामुळं ही घटना घडलेली आहे. मी माननीय प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांच्याकडे आज मागणी केलेली आहे की डॉक्टर विजय पाटलाला ताबडतोब निलंबित करून त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. यापूर्वी कोल्हापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी त्याला सहा पाच दोन हजार अठराला एक ऑर्डर दिलेली आहे आणि ही ऑर्डर त्यांना लपवून ठेवलेली आहे. या ऑर्डरमध्ये आयुक्तांनी आदेश दिलेला आहे की शहरातील भटक्या कुत्र्यांचं स्वतः निर्बीजीकरण करायचं आहे, कारण ह्यो अधिकारी डॉक्टर असल्यामुळं यानं निर्बीजीकरण करायचं आहे. यानं दोन हजार आठला हा सर्व्हिसला लागलेला आहे. एकाही शहरातील कुत्र्याचं निर्बीजीकरण यानं केलेलं नाही. ही ऑर्डर आहे. ही ऑर्डर बनावटगिरी करून बाजूला ठेवलेली आहे आणि कोल्हापूर महापालिकेमध्ये एक भ्रष्ट अधिकाऱ्यांचं टोळकं आहे, जम्पिंग प्रमोशन. यांची विद्वत्ता नाही, शैक्षणिक अर्हता नाही आणि याला जम्पिंग प्रमोशन. तर मी मॅडमना सांगितले की याच्यावर निलंबन आणि फौजदारीची कारवाई करा. त्याचबरोबर सृष्टी सुनील शिंदे हिच्या कुटुंबियास, ह्या कोल्हापूर महापालिकेमुळे ही घटना घडलेली आहे, हिच्या कुटुंबियास कोल्हापूर महापालिकेनं पन्नास लाख रुपये तिच्या घरी जाऊन द्यायला पाहिजे मदत म्हणून, अशी देखील मी मागणी केलेली आहे. ह्या विजय पाटील या भ्रष्ट अधिकाऱ्यानं कोल्हापूर महापालिकेमध्ये जी ऑर्डर दिलेली आहे आयुक्तांनी, त्या आयुक्ताचं पालन केलेलं नाही. ह्यानं दबावतंत्र बा हे करून, वशिलाबाजी करून हे टोळकं आहे अधिकाऱ्यांचं, यांची विद्वत्ता नाही आणि ह्या टोळक्यानं ह्या माणसाकडं घनकचरा व्यवस्थापन, बायोमेडिकल वेस्ट असे अनेक प्रकल्प दिले, त्यामध्ये कोट्यावधी रुपयाचं महापालिकेचं आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि ह्यानं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. याबाबत बलकोडे मॅडमकडे आम्ही पूर्वी तक्रार केला, त्याचा सगळा चार्ज काढून घेतलेला आहे. बदली झाल्या झाल्या ह्या महापालिकेच्या टोळक्यानं परत त्याला सहाय्यक आयुक्ताचा चार्ज दिलेला आहे, शिक्षण विभाग. अरे तुझी नेमणूक काय, तुझं काम काय, तुझ्यामुळं एका मुलीचा मृत्यू झालेला आहे आणि कोल्हापूर महा महा महापालिकेत नाही, हे महाराष्ट्रात, देशात, जगात अशा कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पशुवैद्यकीय अधिकारी जनावराच्या डॉक्टरला हे वेगळे चार्ज दिलेले आहेत आणि ह्याला सहाय्यक आयुक्त केलेला आहे. ह्याला कुठलीही शासनाची मान्यता नाही म्हणून त्याचा चार्ज काढून घ्यावा. कोल्हापूर महापालिकेमध्ये M D, M B B S doctor आहेत, त्यांना तुम्ही सहाय्यक आयुक्त केलेलं नाही आणि शासनाची फसवणूक, आयुक्ताची फसवणूक हे टोळकं करते. आपल्याला माहीत आहे, मी फिर्यादीचे आरोपी पण केलेले आहेत या महापालिकेतले, अनेक घोटाळे काढलेले आहेत, सक्सेस केलेले आहेत, टी डी आर घोटाळा काढला आहे, पार्किंग घोटाळा काढला आणि हा आता त्या विजय पाटलाची ऑर्डर मला मिळालेली आहे. याबाबत मॅडमनी ताबडतोब कारवाई कराय करावी म्हणून मी त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर या कोल्हापूर महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची चौकशी करायसाठी प्रधान सचिव सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडे मी तक्रारी देखील दिलेल्या आहेत. विजय पाटीलनं ताबडतोब थोडी का होईना स्वतःची नाही मनाची तरी लाज बाळगून ताबडतोब चार्ज सोडून घरी जायला पाहिजे आणि दोन हजार आठपासून एकाही कुत्र्याचं निबीजीकरण न करता जो पगार घेतलेला आहे त्या पगाराची देखील वसुली व्हावी. यापूर्वी देखील त्या विजय पाटलानं कराडच्या एका भोगस कंपनीला निबीजीकरण करण्यासाठी पंचवीस लाखाचं टेंडर दिलं, ठेका दिला, त्यामध्ये देखील भ्रष्टाचार करून बनावट कुत्र्यांची संख्या दाखवून पंचवीस लाख रुपये या शहरवासियांनी कष्टाने भरलेल्या पैशाचा घोटाळा यांनी केलेला आहे. तिची देखील चौकशी के सभागृहात मी विषय मांडल्यानंतर त्यावेळच्या तत्कालीन आयुक्त बिद्री मॅडम यांनी चौकशीचे आदेश लावले. या महापालिकेतल्या ह्या टोळक्यानं ती कारवाई बाजूला ठेवलेली आहे. मी या पंधरा दिवसात याच्यावर जर कारवाई झाली नाही तर क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार असं मी आज मा माननीय प्रशासक मॅडमना दिलेलं आहे. या तरुणीचा जो मृत्यू झालेला आहे या फक्त विजय पाटलांच्यामुळे झालेला आहे. संपूर्ण तिची चौकशी करावी आणि हे बेकायदेशीर चार्ज घेतलेले आहेत. एकाही कुत्र्याचं ऑपरेशन के केलेलं नाही, ह्यानं स्वतः करायचं आहे. आयुक्त चौधरी साहेबांनी ऑर्डर दिलेली आहे, ती देखील यांना ऑर्डर दडवून ठेवलेलं आहे, अधिकाऱ्यांनी दडवून ठेवलेलं आहे, त्यांच्यावर देखील कारवाईची मागणी केलेली आहे. आणि मॅडमनी त्यांच्या कुटुंबियास ताबडतोब पन्नास लाख रुपयाची मदत करावी अशी आज मी मागणी केलेली आहे.